माता शैलपुत्रीची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा प्रजापती दक्षने यज्ञ करायचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु आपली कन्या सती आणि जावई भगवान शिव यांना आमंत्रण दिले नाही. देवी सती त्या यज्ञाला जाण्यास उत्सुक होती, परंतु भगवान शिवांनी तिला आमंत्रण नसल्याने तेथे जाण्यास मनाई केली. पण सती मातेने ते मान्य केले नाही आणि ती आपल्या जिद्दीवर ठाम राहिली. यानंतर महादेवाला जबरदस्तीने पाठवावे लागले. जेव्हा सती तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली, तेव्हा तेथे कोणीही तिच्याशी प्रेमाने वागले नाही. तिची आणि भगवान शिवाची विटंबना केली. या वागण्याने देवी सती खूप दुखावली गेली. पतीचा अपमान तिला सहन झाला नाही आणि रागाच्या भरात ती तिथे असल्याने यज्ञकुंडात जाऊन बसली. ही गोष्ट शिवाला कळताच त्यांनी दुःख आणि क्रोशाच्या ज्वाला जळत तेथे पोहोचून यज्ञाचा नाश केला. यानंतर देवी सतीने हिमालयाची कन्या पार्वती म्हणून जन्म घेतला असे म्हणतात. हिमालयाची कन्या असल्याने देवी पार्वती शैलपुत्री म्हणून ओळखली जात होती. शैलपुत्री मातेच्या पूजेचे महत्त्व. शैलपुत्री मातेची उपासना केल्याने जीवनात स्थिरता येते. माता शैलपुत्रीची यथासांग पूजा केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते आणि घरात सुख समृद्धी येते. तिची पूजा केल्याने मूलाधार चक्र जागृत होते, जे अत्यंत शुभ आहे. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केल्याने चंद्राशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवीची कथा. पौराणिक कथेनुसार ब्रह्मचारिणी माता तिच्या पूर्वजन्मात हिमालय राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. मोठे झाल्यावर देवीने नारदजींच्या उपदेशाने भगवान शिव शंकर यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले. या तपश्चर्येमुळे त्यांना ब्रह्मचारिणी असे नाव पडले. त्यांनी 1000 वर्षापर्यंत फळे आणि फुले खाल्ली आणि फक्त जमिनीवर बसून 100 वर्षे तपश्चर्या केली. शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीने कडक व्रत ठेवले. मोकळ्या आकाशातील पाऊस आणि उन्हाचा तीव्र त्रास सहन करावा लागला. 3000 वर्षे आईने बेलाच्या झाडावरून गळून पडलेली पाने, सुकलेली पाने खाऊन भोलेनाथाची पूजा केली. नंतर आईने वाळलेली बेलाची पाने खाणे देखील बंद केले. या कारणास्तव त्यांचे नाव अपर्णा पडले. देवीने अनेक हजार वर्षे निर्जल आणि उपाशी राहून कठोर तप केले. कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे कोरडे पडले. मग देवता ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणी मातेच्या तपश्चर्याचे कौतुक करीत सांगितले की, हे आई, जगात अशी कठोर तपश्चर्या कोणीही करू शकत नाही. अशी तपश्चर्या फक्त तुम्हीच करू शकता. तुमच्या या तपश्चर्येमुळे तुम्हाला भोलेनाथ नक्कीच पतीच्या रूपात प्राप्त होतील. हे ऐकून ब्रह्मचारिणीने तपश्चर्या करणे थांबवले आणि त्या पुन्हा वडिलांच्या घरी परतल्या. तिथे गेल्यानंतर काही दिवसांनी देवीला शिवशंकर पती म्हणून प्राप्त झाले. देवी चंद्रघंटाची कथा.
हिंदू धर्मानुसार जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसांचा स्वामी महिषासुराने देवतांवर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावले आणि स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमूर्तीकडे गेले. तिथे जाऊन सर्व देवतांनी असुरांनी केलेल्या अत्याचारांबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकाराबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिव शंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तिन्ही देवतांच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा 10 दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूळ सादर केला. भगवान विष्णूनेही त्यांचं सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवतांनी देवीला शस्त्रे दिली. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या. कुष्मांडा देवीची कथा. कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बियामध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. देवी कुष्मांडाचे दिव्य रूप. हिंदू पौराणिक कथेनुसार या विश्वाची निर्मिती होण्यापूर्वी सर्व काही अंधारात होते. देवी कुष्मांडाने तिच्या दिव्य हास्याने विश्वाची निर्मिती केली, ज्यामुळे ब्रह्मांडात चैतन्य पसरले. देवी कुष्मांडाला आदिस्वरूपा आणि आदिशक्ती देखील म्हटलं जातं. देवी कुष्मांडा सिंहासनावर स्वार असते. देवी कुष्मांडाचे 8 हस्त असून तिच्या 7 हातामध्ये धनुष्य, बाण, कमळ, कलश, चक्र, गदा, कमंडलू आहे, तर तिच्या 8व्या हातामध्ये सर्व सिद्धी आणि निधी आहेत. तिच्या हातामध्ये जो अमृत कलश आहे तो तिच्या भक्तांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी असल्याचे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार राक्षस जतुकासूर आणि त्याच्या सैन्याचा पराभव केल्यावर देवी चंद्रघंटा संपूर्ण ब्रह्मांड अंधारात घेऊन गेली. या ब्रह्मांडाची पुन्हा निर्मिती करण्यासाठी आणि अंधकार संपवून सृष्टीत चैतन्य निर्माण करण्यासाठी देवी पार्वतीने कुष्मांडा हे रूप धारण केले. वाईटावर विजय मिळवण्यासाठी देवी चंद्रघंटाच्या उग्र आणि निर्भय रूपाला मूर्त रूप दिल्यानंतर देवी पार्वतीने विश्वाचा समतोल, जीवन आणि प्रकाश पुनर्संचित करण्यासाठी देवी कुष्मांडा रूपात अवतार घेतला. पाचवे रूप स्कंदमाता. स्कंदमाता देवीची कथा पाहूयात. पौराणिक कथेनुसार तारकासूर नावाच्या राक्षसाने घोर तपश्चर्या करून ब्रह्माजींना प्रसन्न केलं आणि अमर होण्याचं वरदान मागितलं. ब्रह्माजींनी तारकासुराला समजावलं की या जगात सर्वांचा मृत्यू निश्चित आहे. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यूही अटळ आहे. त्यानंतर तारकासुराने ब्रह्माजींना भगवान शिवाच्या पुत्राच्या हाती मृत्यूचं वरदान मागितलं. त्याने विचार केला की भगवान शिव कधीही विवाह करणार नाहीत, त्यामुळे त्यांचा पुत्र मला कधीही मारू शकत नाही. तारकासूर लोकांवर अत्याचार करू लागला. हे पाहून देवतांनी भगवान शिवाची प्रार्थना केली आणि ते तारकासुरापासून त्यांची मुक्ती व्हावी. त्यानंतर भगवान शिवाने देवी पार्वतीशी लग्न केलं. त्यांचा पुत्र कार्तिकेय यांनी मोठं होऊन तारकासुराचा वध केला. स्कंदमाता ही कार्तिकेयची आई होती. यानंतर बघूयात कात्यायनी देवीची कथा. दुर्गेचे हे सहावे रूप कात्यायनी या नावाने ओळखले जाते. दुर्गा पूजेच्या सहाव्या दिवशी या देवीची उपासना केली जाते. या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थिर होते. योग साधनेत या आज्ञाचक्राचे विशेष स्थान आहे. या चक्रात स्थिर झालेला साधक कात्यायनीच्या चरणी आपले सर्वस्व वाहून देतो. परिपूर्ण आत्मदान करणाऱ्या भक्ताला देवी सहजपणे दर्शन देते. दुर्गेचे नाव कात्यायनी कसे पडले यामागे एक कथा आहे. कत नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांना कात्य नावाचा पुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात प्रसिद्ध महर्षी कात्यायनाचा जन्म झाला. त्यांनी अनेक वर्ष भगवतीची कठोर तपश्चर्या केली. भगवतीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. भगवतीने त्यांच्या या प्रार्थनेचा स्वीकार केला आणि काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केले. महर्षी कात्यायनाने या देवीला कात्यायनी नाव दिले, असे नाव पडले. अश्विन कृष्ण चतुर्थीच्या दिवशी या देवीने महर्षी कात्यायनाच्या घरी जन्म घेतला. सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे 3 दिवस महर्षी कात्यायन यांच्या घरी पूजा ग्रहण करून दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, अशी ही पुराणात कथा आहे. कात्यायनी अमाप फलदाय आहे. कालिंदाच्या यमुना किनारी भगवान कृष्णाला पतिरूपात प्राप्त करण्यासाठी ब्रजगोपींनी या देवीची पूजा केली होती. ही देवी ब्रजमंडळाच्या अधिष्ठात्रीच्या रूपात प्रतिष्ठित आहे. कात्यायनीचे रूप अत्यंत तेजपुंज आहे. तिला चार भुजा आहेत. देवीच्या उजव्या बाजूकडील वरच्या हातात अभयमुद्रा आणि खालच्या हातात वरमुद्रा आहे. डावीकडील वरच्या हातात तलवार आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. तिचे वाहन सिंह आहे. कात्यायनीच्या उपासनेने मनुष्याला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चार फळांची सहजतेने प्राप्ती होते. तो इहलोकात राहूनही त्याला अलौकिक तेज आणि प्रभाव प्राप्त होतो.
जो व्यक्ती मातेची मनापासून पूजा करतो तो रोग, भय, दुःख आणि संतापापासून मुक्त होतो. 7 जन्माचे पाप नष्ट करण्यासाठी मातेला शरण येऊन तिची उपासना करणे आवश्यक आहे. सातवे रूप कालरात्री देवीची कथा. दुर्गेचे सातवे रूप कालरात्री या नावाने प्रसिद्ध आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन सहस्रार चक्रात स्थिर झालेले असते. यासाठी ब्रह्मांडाच्या समस्त सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. या चक्रात स्थिर झालेल्या साधकाचे मन पूर्णतः कालरात्रीच्या रूपाकडे आकर्षित झालेले असते. तिच्या साक्षात्कारापासून मिळणाऱ्या पुण्याचा तो भागीदार होतो. त्याच्या संपूर्ण पापाचा नाश होतो. त्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. या देवीचा रंग काळा आहे. डोक्यावरील केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिला 3 डोळे आहेत. हे तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत. ते चमकदार आहेत. कालरात्रीच्या प्रत्येक श्वासाश्वासातून अग्नीच्या भयंकर ज्वाला निघतात. गाढव हे कालरात्रीचे देवीचे वाहन आहे. वर उचललेल्या उजव्या हातात वरमुद्रा सर्वांना वर प्रदान करते आणि उजवीकडील खालच्या हातात अभयमुद्रा आहे, तर डावीकडील वरच्या हातात लोखंडाचा काटा आणि खालच्या हातात खड्ग म्हणजे कट्यार आहे. कालरात्रीचे रूप दिसायला अत्यंत भयकारी आहे, परंतु नेहमी शुभफळ देणारी असल्यामुळे तिचे नाव शुभंकारी सुद्धा आहे. यामुळे भक्ताने भयभीत होण्याचे काही कारण नाही. देवी कालरात्री दुष्टांचा विनाश करणारी आहे. राक्षस, भूतप्रेत तिचे नाव ऐकताच घाबरून पळून जातात. ही देवी ग्रह संकटांनाही दूर करणारी आहे. या देवीचे भक्त पूर्णतः भयमुक्त असतात. कालरात्रीच्या भक्ताने यम, नियम, संयमाचे पूर्ण पालन केले पाहिजे. मन, वचन आणि देह पवित्र ठेवला पाहिजे. ती शुभंकारी असल्यामुळे तिच्या उपासनेने होणाऱ्या शुभ कामांची गणना केली जाऊ शकत नाही. आपण नेहमी तिचे स्मरण आणि पूजा केली पाहिजे. देवी कालरात्री मागील कथा काय आहे? देवी कालरात्री हे हिंदू देवी दुर्गेचे एक रागीट रूप आहे आणि नवरात्र उत्सवाच्या सातव्या दिवशी तिची पूजा केली जाते. तिचे नाव कालरात्री, अंधकारी रात्र किंवा काळी रात्र असे भाषांतरित करते, जे तिच्या अंधार आणि दुष्टाच्या विनाशाशी असलेल्या संबंधाचे प्रतीक आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार देवी कालरात्री मागील कथा रक्तबीज नावाच्या राक्षसाचा नाश करण्याच्या त्यांच्या दैवी कार्याभोवती फिरते. रक्तबीजमध्ये एक अनोखी शक्ती होती. जेव्हा जेव्हा त्याच्या रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडायचा तेव्हा त्यातून त्याच्यासारखा हुबेहूब आणखीन एक दुसरा अवतार बाहेर पडायचा, ज्यामुळे तो अक्षरशः अविनाशी बनला होता. रक्तबीजने समस्त देव आणि मानव प्राणीमात्रावर अत्याचार केल्याने आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर विनाश होत असताना देवतांनी मदतीसाठी देवी दुर्गा यांचे आवाहन केले. त्यांच्या प्रार्थनेला प्रसिद्ध म्हणून देवी पार्वती म्हणजेच भगवान शिव यांची पत्नी कालरात्री देवीमध्ये रूपांतरित झाल्या. देवी कालरात्रीचे स्वरूप हे भयंकर आणि विस्मयकारक आहे. त्यांना मोकळे विखुरलेले केस, रक्ताळलेले डोळे, गडद रंग आणि कपाळावर तिसरा डोळा असे चित्रित केले आहे. त्यांच्या 4 हात आहेत. एका हातात क्लीव्हर, दुसऱ्या हातात लोखंडी फास, आकडी वज्र आणि वज्राकार तलवार आहे. तिसऱ्या हातात अभयमुद्रा आणि चौथ्या वरमुद्रा स्थितीत आहेत. त्यांचे हे भयंकर स्वरूप वाईट शक्तींच्या अंतःकरणात भीती निर्माण करते. जेव्हा लढाई सुरू झाली होती तेव्हा रक्तबीजाच्या प्रतिकृती झपाट्याने वाढल्या, ज्यामुळे देवतांना त्यांचा पराभव करणे जवळजवळ अशक्यच होते. प्रतिकार करण्यासाठी कालरात्री देवी यांनी आपली जीभ बाहेर काढली आणि रक्तबीजाचे रक्त प्राशन करून ते जमिनीवर पडण्यापासून रोखले. असे केल्याने रक्तबीजाच्या नवीन प्रतिकृती तयार करण्यापासून रोखले गेले. कालरात्री देवी यांनी रक्तबीजाचा नाश करून जगाला त्याच्या दहशतीतून मुक्त केले. या राक्षसावरील देवीचा विजय हा वाईटावर चांगल्याचा विजय, अंधकारावर प्रकाशाचा आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्यासाठी रूप घेतलेल्या दैवी स्त्री शक्तीचे प्रतीक आहे. नवरात्रीदरम्यान देवी कालरात्री यांची उपासना केल्याने त्यांचे आशीर्वाद आणि संरक्षण मिळते. असे मानले जाते की यामुळे भक्तांना आव्हाने आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी शक्ती आणि धैर्य मिळते. देवींना अज्ञान आणि नकारात्मक शक्तींचा नाश करणाऱ्या असे मानले जाते. त्या आपल्या भक्तांना आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक परिवर्तनासाठी मार्गदर्शन करतात. आता पाहुयात देवीचे आठवे रूप, देवी महागौरीची कहाणी. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपश्चर्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते अशी मान्यता आहे. राक्षस दैत्य शुंभनिशुंभचा वध करण्यासाठी महागौरीने कौशिकी स्वरूप धारण केले. ही देवीचीच एक लीला होती अशी कथा पुराणात आढळते. एखाद्या महिलेने देवीचे भक्तिभावाने पूजन केल्यास देवी नेहमी तिच्या सौभाग्याचे रक्षण करते. विवाह जुळण्यात अडचणी समस्या येत असतील तर त्या दूर होतात, जीवन सुखमय होते असे सांगितले जाते. महाअष्टमीला महागौरी देवीची पूजा केल्यानंतर कुमारिका पूजन करण्याला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार राक्षसांना मारल्यानंतर देवी कालरात्रीच्या रूपात पार्वतीला काळ्या कातडीने सोडले गेले. महादेव अर्थात त्यांच्या पतीने त्यांचे नाव काली ठेवले. माता पार्वतीने कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे भगवान ब्रह्मा अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी पार्वतीला हिमालयाच्या पवित्र मानसरोवर नदीत स्नान करण्यास सांगितले. माता पार्वतीने तिचा योग्य रंग परत मिळावा आणि नंतर त्या महागौरी म्हणून ओळखल्या गेल्या. दुसऱ्या कथेनुसार भगवान शिव यांना आपल्या पतीच्या रूपात मिळवण्यासाठी घनदाट जंगलात देवी पार्वतीने घोर तपश्चर्या केली. या काळात त्यांचे शरीर धूळ, घाण आणि इतर गोष्टींनी झाकले गेले. त्यांना असं पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांच्यावर आपल्या केसातून वाहणाऱ्या पवित्र गंगा नदीच्या पाण्याचा वर्षाव केला. यामुळे त्यांनी गमावलेली चमक पुन्हा मिळाली. त्या दयाळू आहेत, भक्तांच्या तीव्र इच्छा पूर्ण करतात आणि आयुष्यातील सर्व संकटापासून त्यांना मुक्त करतात. नवरात्रातील नववे आणि शेवटचे रूप, सिद्धिदात्री देवीची कहाणी.
माता दुर्गेच्या नवव्या शक्तीचे नाव सिद्धिदात्री आहे. ती सर्व प्रकारची सिद्धी देणारी आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. या दिवशी शास्त्रीय विधी आणि पूर्ण भक्तिभावाने साधना करणाऱ्या भक्ताला सर्व सिद्धी प्राप्त होतात. विश्वातील कोणतीही गोष्ट त्याच्यासाठी अगम्य राहिली नाही. त्याला विश्वावर संपूर्ण विजय मिळवण्याची शक्ती प्राप्त होते. देवीची पौराणिक कथा. उन्मादलेल्या महिषासुराचा वध करण्यासाठी देवी देवतांच्या विनंतीवरून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवी सिद्धिदात्रीची निर्मिती केली. देवीने महिषासुराचा वध केला आणि देवतांची त्यांच्या त्रासातून सुटका केली, असे देखील पौराणिक कथा आहे. सिद्धिदात्रीच्या सेवेमुळे सर्व सिद्धी प्राप्त होतात असे देखील म्हणतात.